नमस्कार. उद्या आहे 14 जानेवारी आणि उद्या आहे मकर संक्रांत. मकर संक्रांत ते रथसप्तमी हा पर्यंतचा जो काळ असतो तो पर्वकाळ असतो. यावेळी केलेले पुण्यकर्मे विशेष फल देत असतात. त्यामुळे तुम्हाला या दिवसात काही महत्त्वाचे कामे देखील करायचे आहेत. पण उद्या तुम्ही हे एक महत्त्वाचे काम आवर्जून करा. जीव गेला तरीही चालेल, पण उद्या मकर संक्रांतीला या 3 वस्तू तुम्ही कोणालाही देऊ नका. 99% लोकांना माहीत नाही, नाहीतर लक्ष्मी नाराज होईल आणि गरिबी देखील येऊ शकते. त्यामुळे तुम्ही आवर्जून हे नियम पाळायचे आहेत. तर तुम्हाला उद्या कोणत्याही परिस्थितीमध्ये या वस्तू द्यायच्या नाही आहेत. कोणकोणत्या वस्तू आहेत ते आपण बघणार आहोत. त्यासोबतच दान काय करावे हे देखील बघणार आहोत आणि त्यासोबतच संक्रांतीची जास्तीत जास्त माहिती कमी वेळेमध्ये तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. माहिती आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करून बेल आयकॉनला आवर्जून प्रेस करा. मकर संक्रांत या दिवशी सूर्य मकर राशीत प्रवेश करतो. भारतीय संस्कृतीमध्ये हा सण आपापसातील कलह विसरून प्रेमभाव वाढवण्यासाठी साजरा केला जातो. म्हणूनच या दिवशी तिळगुळ घ्या आणि गोडगोड बोला असे म्हटले जाते. हा सण तिथीवाचक नाही. सध्या मकर संक्रांत 14 जानेवारी रोजी म्हणजे उद्या असणार आहे. हिंदू धर्मामध्ये संक्रांतीला देवता मानले जाते. संक्रांतीने संकरासूर दैत्याचा वध केला अशी कथा आहे. संक्रांतीच्या दुसऱ्या दिवसाला किंक्रांत असे म्हणतात. याला कर दिन असे देखील म्हटले जाते. या दिवशी देवीने किंकरासुराला ठार मारले होते अशी देखील मान्यता आहे. तुम्हाला माहिती आहे का, आपण अशा विशेष तिथीवर सणवार साजरे करत असतो, परंतु काही चुका आपल्याकडून कळत नकळत घडत असतात. तर त्याच चुका आपल्याला या दिवशी करायच्या नाही आहेत. मकर संक्रांत हा अत्यंत पवित्र आणि शुभ दिवस आहे. सुवासिनींसाठी अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे आणि आपण सहजच काही वस्तू कोणाला तरी देऊन टाकतो, तर या वस्तू कोणाला द्यायच्या नाही आहेत, कारण या दिवशी सूर्याचे उत्तरायण चालू होते. या दिवशी सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत वातावरण अधिक चैतन्यमय असते आणि या दिवसामध्ये तुम्हाला चैतन्याचा लाभ होतो. कर्क संक्रांतीपासून मकर संक्रांतीपर्यंत हा काळ दक्षिणायन म्हटला जातो. धर्मशास्त्रानुसार या दिवशी दान, जप, धार्मिक अनुष्ठान याचे अत्यंत महत्त्व आहे. या दिवशी दिलेले दान पुनर्जन्म झाल्यानंतर किंवा या जन्मातच तुम्हाला 100 पटीने प्राप्त होते अशी देखील मान्यता आहे. तर या दिवशी तुम्हाला दान काय करायचे आहे? नवे वस्त्र, भांडे, अन्न, तीळ, तिळपात्र, गूळ, गाय शक्य असेल तर गाय, घोडा, सोने शक्य असेल तर सोने, त्याचबरोबर जमीन तुम्ही दान करू शकता. यथाशक्ती तुम्हाला जेवढे शक्य होईल ते तुम्ही दान करू शकता. तुमच्या इच्छेनुसार आणि तुमच्या यथाशक्ती तुम्ही दान करायचे आहे. या दिवशी सुवासिनींना आवर्जून दान देतात. काही पदार्थ सुवासिनींना कुमारिकाकडून लुटतात, त्यांना तिळगुळ देणे असे देखील म्हणतात. सुवासिनी हळदी कुंकवाचा कार्यक्रम करून जे देतात त्याला वाण देणे असे देखील म्हणतात. तर वाण देण्याचे देखील खूप महत्त्व मानले जाते. सुवासिनी हळदी कुंकवाचा कार्यक्रम करून जे दान देतात त्याला वाण म्हणतात.
त्याचबरोबर तन, मन आणि धन याची शरण जाणे. संक्रांतीचा काळ साधनेला पोषक असल्यामुळे या काळात दिलेले वाण देवतेची कृपाप्राप्ती आणि जीवाला इच्छित फलप्राप्ती देते. त्यामुळे तुम्ही या दिवसात वाण आवर्जून द्यायला हवे, कारण सुवासनीचा हा अत्यंत महत्त्वाचा सण आहे. ज्याप्रमाणे ज्येष्ठी पौर्णिमा, वटपौर्णिमा असते त्याप्रमाणे संक्रांत देखील अत्यंत महत्त्वाचा सण हा आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत पुण्यकाळ असतो, हे आपण पाहिलेलेच आहे. तर या काळामध्ये तीर्थक्षेत्रावर जाऊन स्नान करण्याला विशेष महत्त्व आहे. गंगा, यमुना, गोदावरी, कृष्णा, कावेरी या नद्यांमध्ये, या नद्यांच्या काठी असलेल्या क्षेत्रावर स्नान करणे अत्यंत महापुण्यदायी ठरले जाते. परंतु प्रत्येकालाच हे करणे शक्य होत नाही. तर तुम्ही घरीच आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल टाकून स्नान करायचे आहे. थोडेसे तीळ देखील आवर्जून तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहे. घरातील लहानातल्या लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत प्रत्येकाने या प्रकारे आंघोळीच्या पाण्यामध्ये तीळ टाकूनच स्नान करायचे आहे. आपण या संक्रांतीच्या काळामध्ये तिळगुळ आवर्जून एकमेकांना देत असतो, तर समोरच्याला दिल्यावर त्याच्यातील प्रेमभाव आणि सकारात्मकताही वाढत असते. म्हणून आपल्याकडे प्रथा आहे बघा, मोठाले लहान्या मुलांना, लहानाल्यांना सर्वांना आशीर्वाद स्वरूपामध्ये तिळगुळ देत असतात आणि आपण त्यांना नमस्कार करत असतो. मकर संक्रांत ते रथसप्तमी हळदी कुंकू समारंभ देखील केला जातो. मकर संक्रांतीला ब्रह्मांडाची चंद्रनाडी कार्यरत असते. सूर्यास्ताच्या उत्तरायणामध्ये ब्रह्मांड रजसत्व लहरी अधिक असतात, त्यामुळे या काळामध्ये हळदी कुंकू करणे अत्यंत लाभदायी मानले जाते. हळदी कुंकवाच्या माध्यमातून आपण सुवासिनींना वेगवेगळ्या स्वरूपात घरी आदिशक्तीची पूजा करत असतो, अशी देखील मान्यता आपण केली तर नक्कीच आपल्याला देवीचे स्वरूप पुढच्या सुवासिनीमध्ये बघायला मिळत असते. हळदी आणि कुंकू लावल्यामुळे सुवासिनीतील श्री दुर्गा देवीचे अप्रगट तत्व जागृत होत असते. श्रद्धापूर्वक हळदी कुंकू लावल्याने आणि हळदी कुंकू केल्यामुळे ब्रह्मांडातील सुप्त आदिशक्तीच्या लहरी जागृत होतात आणि आपल्याला माता लक्ष्मीचे, साक्षात आदिशक्तीचे आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतात आणि आपले सौभाग्य कायम टिकून राहते. संक्रांतीच्या या सणाला हळदी कुंकाचे विशेष महत्त्व आहे. त्याचबरोबर अत्तर लावणे, गुलाब पाणी शिंपडणे, ओटी भरणे हे देखील खूप महत्त्वाचे आहे. वाण देणे हे देखील खूप महत्त्वाचे आहे. तर संक्रांतीच्या दिवशी वाण कसे दिले जाते? तर वाण देताना नेहमी पदराच्या टोकाला वाणाला आधार देऊन वाण दिले जाते. आपण पदराने वाणाच्या त्या सुगड्याला आधार देत असतो किंवा मग ताटाने वाण काही ठिकाणी दिले जाते. नवीन नवरीला सुरुवातीचे 5 वर्ष ताटाने वाण दिले जाते, नंतर सुगडे घेत असतात. तर वाण देणे म्हणजे दुसऱ्या जीवाला, देवत्वाला तन मन धन यांच्या त्यागातून शरण येणे, पदराच्या टोकाचा आधार देणे आणि अंगावरील वस्त्राच्या आसक्तीचा त्याग करणे. या काळात दिलेल्या वाणातून देवता लवकरात लवकर प्रसन्न होतात आणि आपल्याला इच्छा आणि फलप्राप्ती देत असतात. म्हणजेच दान हे सत्कर्णी लागते.
त्याचबरोबर मकर संक्रांतीच्या सणाला सुगडं महत्त्वाचे आहे. सुगडे म्हणजे मातीचे छोटे मटके. सुगडांना हळदी कुंकवाचे बोटे लावून दोरा गुंडाळतात, सुतवले जातात. सुगड्यामध्ये गाजर, बोरे, ऊस, पेरू, शेंगा, कापूस, हरभरे, तिळगुळ, हळदी कुंकू इत्यादी भरले जातात. त्यासोबतच रांगोळी काढायची असते आणि पाटावर मांडून त्या 5 सुगड्यांची पूजा करायची असते. त्यांचे पूजन केल्यानंतर सुवासिनींना दान देत असतात. एक सुगडं तुळशीला आणि एक स्वतःकरिता देतात. 3 सुगडे सुवासिनींना दान दिले जातात, एक स्वतःकरिता आणि एक तुळशीजवळ ठेवत असतात. अशा प्रकारे सुगडवाण देखील केले जाते. तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी कमीत कमी वेळेमध्ये जास्तीत जास्त माहिती देण्याचा नक्कीच प्रयत्न केलेला आहे. या दिवशी महादेवाला तीळ आणि तांदूळ अथवा तीळ आणि तांदूळ मिश्रित अर्घ्य अर्पण करणे अत्यंत फलदायी मानले जाते. तिळाचे उटणे, तीळ मिश्रित पाण्याने स्नान, तीळ मिश्रित पाणी पिणे, तिळाचे हवन करणे, स्वयंपाकात तिळाचा वापर करणे तसेच तिळाचे दान करणे हे सर्व पापनाशक असते. त्यामुळे तुम्ही या दिवशी हे प्रकारचे कार्य केले तर निश्चितच तुमच्या आयुष्यातील सर्व कुकर्म नष्ट होतील आणि तुम्हाला सुकर्माची प्रगती होणार आहे, तुम्हाला प्राप्ती होणार आहे. म्हणून या दिवशी तिळगुळ साखर मिश्रित खाणे आणि या संबंधित दान करणे देखील खूप महत्त्वाचे मानले जात आहे. तर या प्रकारे सर्व माहिती झाल्यानंतर मी तुम्हाला ह्या 3 वस्तू सांगणार आहे ज्या कोणालाही द्यायच्या नाही आहेत. यामुळे माता लक्ष्मी नाराज होत असते. तर तुम्ही या प्रकारे सुगडं वाण विधिवत करा, त्यासोबतच संक्रांत उत्साहाने साजरी करा. संक्रांतीविषयी खूप जास्त अजूनही माहिती आहे, ज्यामध्ये बरेचसे काही आपल्याला महत्त्वाचे माहिती आपल्याला सहजच मिळू शकते, परंतु वेळ वाया न घालवता जेवढी महत्त्वाची माहिती आहे तितकी मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता आपण हे 3 वस्तू बघून व्हिडिओ हा संपवायचा आहे. आपल्याला काही वस्तू चुकूनही कोणाला द्यायच्या नाही आहेत आणि काही वस्तू चुकूनही खरेदी करायच्या नाही आहेत, तर दोन्ही वस्तू आपण या व्हिडिओमध्ये थोडक्यात बघणार आहोत. सर्वात महत्त्वाची एक वस्तू म्हणजे झाडू. झाडू चुकूनही खरेदी करायचा नाही आहे. झाडूला आपण माता लक्ष्मीचे स्वरूप मानत असतो, पण ते खरेदी करण्यासाठी विशेष तिथी आहेत. अश्विन अमावस्या, धनत्रयोदशी किंवा कोणत्याही महिन्यामध्ये लक्ष्मीचा वार शुक्रवार या दिवशी झाडू खरेदी करणे शुभ मानले जात असते. असे केल्याने माता लक्ष्मी आपल्यावर नाराज होऊन आपल्या घरातून काढता पाय घेत असते. त्याचप्रमाणे मकर संक्रांतीच्या दिवशी तुम्ही झाडू ठेवण्याची जी जागा आहे ती एकदम आडोशाला असावी, कोणाच्याही नजरेस पडणार नाही याची काळजी आवर्जून घ्यावी. आणि तुम्ही जर मंदिरामध्ये झाडू दान करत असाल, इतर कोणत्याही तिथीला करावा, शुभ तिथी असतात त्या तिथीला करायचा आहे. मकर संक्रांतीच्या या शुभ तिथीवर तुम्हाला झाडू हा दान करायचा नाही, कारण तुम्ही एक लक्ष्मी दान करत आहात, तर तुमच्या घरातील लक्ष्मी तुम्ही दुसऱ्यांना देऊ शकत नाही, यामुळे लक्ष्मी तुमच्यावर नाराज होईल. म्हणून तुम्ही या दिवशी चुकूनही झाडू कोणाला द्यायचा नाही आहे किंवा कोणाच्या नजरेसही पडणार नाही याची काळजी घ्यायची आहे.
त्याचबरोबर अजून महत्त्वाचे म्हणजे आपण मकर संक्रांतीपासून ते रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकवाचा कार्यक्रम हा घरामध्ये करत असतो. मकर संक्रांतीच्या दिवशी काही स्त्रिया वाण करत असतात, त्या दिवशीपासून रथसप्तमीपर्यंत कधीही करता येते. तर तुम्ही या दिवशी जर करणार असाल म्हणजे 14 जानेवारीला जर तुम्ही वाण करणार असाल संध्याकाळी, तर तुम्ही चुकूनही वाणामध्ये कुठलंही तेल द्यायचं नाही आहे. बऱ्याचशा जणी हेअर ऑइल देतात किंवा मग कुठलीही छोटीशी बॉटल तेलाचीही दिली जाते, वाण म्हणून आपण देत असतो, परंतु चुकूनही हे दान द्यायचे नाही आहे. तर तुम्हाला तेलाचे वाण या दिवशी चुकूनही करायचे नाही आहे आणि तेलाचे दान देखील करायचे नाही आहे. मकर संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत आपण हळदी कुंकू करत असतो, त्यावेळेला तुम्हाला काही अशा वस्तू आहेत त्या तुम्हाला वाण म्हणून देखील द्यायच्या नाही आहेत. तर तुम्हाला वाणामध्ये काही मेकअपच्या साहित्यातील वस्तू असो किंवा मग स्वयंपाकघरातील वस्तू असो, आपण काही वस्तू देत असतो, तर त्यापैकी तुम्हाला धारदार वस्तू ह्या दान करायच्या नाही आहेत आणि ह्या वाणही द्यायच्या नाही आहेत. वाणामध्ये बरेच जण अशा सेफ्टीपिना किंवा मग अशा धारदार असलेल्या टोक असलेल्या कुठल्याही वस्तू या देत असतात, त्या द्यायच्या नाही आहेत. मकर संक्रांतीच्या या दिवसामध्ये तुम्ही अशा प्रकारे टोकदार धारदार वस्तू देणे म्हणजेच ते लोखंडाचे देखील असतात आणि लोखंड हे वाण देणे हे चुकीचे ठरणार आहे, हे निषिद्ध आहे, म्हणून तुम्ही हे द्यायचे नाही आहे. त्याचबरोबर प्लास्टिकच्या वस्तू देखील तुम्ही वाण द्यायच्या नाही आहेत. प्लास्टिकचे दान करणे देखील नकारात्मकता घेऊन येऊ शकते आणि प्लास्टिक तुम्ही दान करूच नका. त्यापेक्षा इतर कोणत्याही गोष्टी असतात, सौभाग्यामधले काही वस्तू असतात त्या देखील तुम्ही दान करू शकतात. सौभाग्य शृंगारामधल्या त्या देखील दान केल्या तरी चालेल. त्याचबरोबर मकर संक्रांतीला कपड्याचे दान केले जाते, पण काळ्या रंगाचे कपडे हे तुम्हाला दान करायचे नाही आहेत, याचे अशुभ परिणाम देखील मिळू शकतात. त्याचबरोबर मकर संक्रांतीला आपण ज्या काही घरामध्ये वस्तू असतात त्या आपण कधीतरी वापरलेल्या असतात किंवा कोणाकडनं तरी आलेल्या असतात, त्याच वस्तू दान करतात. तर अशा वस्तू देखील या दिवशी दान करायच्या नाही आहेत. वापरलेल्या वस्तूंचे दान केले तर घरातील आपण कोणत्याही वस्तू ज्या आहेत ज्या वापरलेल्या असतात त्यातून एक नकारात्मकता आपण दुसऱ्यांना देतो आणि हे देणे शक्य नाही आहे, हे योग्य नाही आहे. त्यामुळे तुम्ही चांगल्याच वस्तूचे वाण करायचे आहे आणि दानही करू नका. त्याचबरोबर आता आपण पाहणार आहोत मकर संक्रांतीच्या दिवशी कोणत्या वस्तू दान देणे शुभ मानले जाते. मकर संक्रांतीच्या दिवशी तुम्हाला आवर्जून काळ्या तिळांचे दान करायचे आहे. संक्रांतीच्या दिवशी असे म्हटले जाते की शनी महाराजांचे घर जळून खाक झाले होते आणि तिथे फक्त काळे तीळ शिल्लक राहिले होते आणि या दिवशी सूर्यदेव हे शनीच्या घरी येणार होते, तिथे राहणार होते. तर घर जळालेलं असल्यामुळे तिथे फक्त काळे तीळ शिल्लक राहिलेले होते आणि शनिदेवाने सूर्यदेवाला काळे तीळ देऊन त्यांचे स्वागत केले होते, अशी एक पौराणिक कथा आहे. म्हणून असे वरदान आहे की जो कोणी या दिवशी सूर्यदेवाला काळे तीळ अर्पण करेल किंवा काळ्या तिळाचं दान करेल त्या व्यक्तीचे सर्व समस्या, दुःख, दारिद्र्य, गरिबी हे दूर होईल आणि लक्ष्मीचे देखील आशीर्वाद प्राप्त होतील, सूर्यदेवताचे आशीर्वाद मिळतील. आणि या दिवशी तुम्हाला आवर्जून सूर्यदेवाला जल अर्घ्य अर्पण करायचं आहे. सकाळी उठल्यानंतर शुचिर्भूत झाल्यानंतर तुम्ही आवर्जून एका तांब्यामध्ये पाणी, त्यामध्ये थोडे हळद कुंकू, अक्षता, एक फूल घ्यायचे आहे. त्यामध्ये तुम्हाला थोडेसे काळे तीळ टाकायचे आहेत आणि सूर्यदेवाला अर्घ्य द्यायचे आहे. त्याचबरोबर जानेवारी महिन्यात तुम्ही गरीब गरजू व्यक्तींना ब्लँकेट किंवा कुठलेही दान यथाशक्ती तुम्हाला जे शक्य होईल ते दान तुम्ही करायचे आहे. त्याचबरोबर तांदूळ, डाळ, गूळ किंवा तीळ हे दान तुम्ही करू शकता. तर तुम्ही आवर्जून उद्या हे काही नियम पाळा. तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. सर्वांचे खूप खूप धन्यवाद.